नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. आता मी जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यात असलेल्या पाळधी या गावात आहे. मंत्री गुलाबराव पाटलांचं हे गाव आहे आणि 31 डिसेंबरच्या रात्री या गावात किरकोळ कारणावरून दोन गटात दंगल उसळली आणि या दंगलीत काही समाजकंटकांनी दुकानं, वाहनांची जाळपोळ केल्याचं दिसतंय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, ही पाळधी गावातली मुख्य बाजारपेठेचा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरील काही दुकानांची तोडफोड आणि जाळपोळ केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी व्यावसायिकांचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. या दंगलीचं कारण नेमकं अजूनही समोर आलेलं नाहीये. पोलीस प्रशासनाच्या वतीने तगडा पोलीस बंदोबस्त गावामध्ये लावण्यात आलेला आहे. रात्रीपासून या गावात तणावपूर्ण शांतता असल्याचं दिसतंय. खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने तातडीने संचारबंदी देखील लागू केलेली आहे. 24 तासांसाठी ही संचारबंदी असणार आहे. सकाळी 6 वाजेपर्यंत आपत्कालीन सेवा वगळता कुठल्याही परिस्थितीत नागरिकांना गावात फिरण्यास किंवा ये जा करण्यास मनाई करण्यात आल्याचं या ठिकाणी दिसतंय. या दंगलीचं प्रमुख कारण जे आतापर्यंत समोर येत आहे, सूत्रांच्या माहितीनुसार जी माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे मंत्री गुलाबराव पाटलांचे नातेवाईक हे एका कारमध्ये जात होते आणि कारमध्ये जात असताना कार चालकाने हॉर्न वाजवल्यानंतर काही तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला आणि त्यातूनच हे वाद वाढले आणि त्याचं पर्यवसान हे दंगलीमध्ये झाल्याचं दिसतंय. या साऱ्या विषयासंदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही स्थानिक ग्रामस्थ आहेत. या दंगलीचं नेमकं काय कारण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, या ठिकाणी रात्री नेमकं काय घडलं, कशा अर्थाने ही दंगल भडकली?
काही नाही, वाहनांना कट लागण्याच्या कारणाने किरकोळ वाद होता, परंतु काही समाजकंटकांनी तो वाढवण्याचा प्रयत्न केला आणि गावात आतापर्यंत असा प्रकार घडलेला नव्हता, परंतु काही समाजकंटकांमुळे हा प्रकार घडला. आजही काल रात्रीची घटना वगळता आज गावात शांतता आहे. दोघंही समाज, हिंदू असेल, मुस्लिम असेल, बौद्ध बांधव असेल, हा गुन्ह्यागोविंदांना नांदणारा समाज आहे आणि आज गावात शांतता आहे.
दादा, तुम्ही काय सांगाल, रात्री नेमका जो काही प्रकार घडला त्यानंतर आता सद्यस्थितीमध्ये गावात कशी परिस्थिती आहे, नेमकं काही कारण समोर आलेलं आहे काय घटनेचं?
हे आम्ही कारण अद्याप पाहतो समजलोच नाही, कारण अशी घटना गावात होतच नाही पहिली गोष्ट तर. पण हे का घडली, कशाला घडली याचा आम्ही फक्त त्याचा पडताळणीचं करतोय आणि आता गावात तर काही शांतता आहे, प्रशासनाने पूर्ण ताबा घेतलेला आहे, म्हणून सध्या गावात आता एकदम व्यवस्थित.
असं सांगितलं जातं की मंत्री गुलाबराव पाटलांचे कुटुंबीय एका कारमध्ये जात होते, त्यांना शिवीगाळ करण्यात आली, वाद त्यांच्याशी घालण्यात आला, त्या कारणात काही तथ्य आहे का?
ते फक्त आपल्या आपल्या घरी जात होते, पण मग ते ड्रायव्हरने हॉर्न, आता रस्त्यात अगर कोणी उभं आहे तर मग हॉर्न तर साधारण साहजिक कोणी वाजवतं, त्याने सहज हॉर्न वाजवला, पण त्या पोरांनी अंगावर येण्याचं कारण नव्हतं. त्या पोरांनी अंगावर येऊन उगीच मग महिलांशी वाद घातला. हे त्यांनी जे कृत्य केलं हे चुकीचं केलं.
आता नेमकं एक स्थानिक ग्रामस्थ म्हणून तुम्ही काय मागणी कराल, काय तुमची अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा एवढीच आहे का महिलांशी उद्गार घालण्याचं काही कारण नाही आहे.
हे असे प्रकार पुन्हा पुन्हा घडू नये गावामध्ये आणि व्यवस्थित आपले जे आपलं गाव गुण्यागोविंदाने राहत होतं तशा प्रकारे पुन्हा राहावं. ही चुकीची घटना घडू नये पुन्हा अनुचित प्रकार.
आपण बघू शकतो किरकोळ कारणावरून हा वाद वाढला आणि त्याचं पर्यवसान दंगलीमध्ये झाल्याचं दिसतंय. काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. गेल्या वर्षभरापूर्वी देखील पाळधी गावामध्ये असाच काहीसा प्रकार घडला होता. सातत्याने असे प्रकार घडतायत. समाजकंटकांवर काय कारवाईची तुमची मागणी असेल?
नाही, कारवाईच्या मागणीपेक्षा गाव तर समजा गुन्ह्यागोविंदाने राहतं, पण काय आता समजा मागील घटनेचा मी वापर करतो. आता काय एक जळगाव पालखी येत होती, त्या पालखीचं काहीतरी वाजे वाजण्यावरून तर काहीतरी झालं, त्याच्यामध्ये गावाचा काही संबंध नव्हता. त्याच्यामध्ये ते म्हणजे गावातल्या लोकांना काही भरडलं गेलं त्याच्यामध्ये, तो एक प्रकार घडला. आणि आताची जी झालं ते आताची जी घटना घडली त्या घटनामध्ये तर काही विषयच नाही आहे. किरकोळ वादावरून एवढं मोठं होणं हे फारच म्हणजे चुकीचं आहे. समाज इथे पाळधी गाव हे 30-35 हजार वस्तीचं गाव आहे, त्या गावामध्ये सर्व समाज आहे, म्हणजे विविध समाजाचे लोक राहतात, गुण्यागोविंदाने राहतात, हिंदू, मुस्लिम, म्हणजे बौद्ध, मारवाडी समाज आहे, कोळी समाज आहे, माळी समाज आहे. या सर्व समाजाचे जे एकत्रितपणे म्हणजे समाजाच्या मध्ये प्रत्येक समाजाच्या एकमेकांचा कार्यामध्ये, लग्न कार्यामध्ये किंवा जे असेल एकमेकांना जातात येतात. आणि असलं काही प्रकार घडलं काय एकदम हिंदू मुस्लिमचे त्याच्यामध्ये ती दरी निर्माण केली जाते, हे सर्व चुकीचे संदेश इतर जिल्ह्यामध्ये किंवा गावामध्ये जातो. ते चुकीचं आम्हाला क्लेशदायक येते. असं घटना वारंवार होऊ नये हे प्रशासनाने ताब्यात घेतलेले जे विषय आहे ते आम्हाला फारच क्लेशदायक आहे.
आपण बघू शकतो ग्रामस्थांना देखील या घटनेविषयी अतिशय उद्विग्न प्रतिक्रिया ते व्यक्त करतायत. अशी घटना व्हायला नको होती, परंतु या घटनेसंदर्भात जे कारण आता समोर येते ते मंत्री गुलाबराव पाटलांचे कुटुंबीय हे घरी जात होते आणि काही एक कारण नसताना काही तरुणांनी त्यांच्याशी वाद घातला. त्यानंतर हा वाद वाढला आणि काही समाजकंटकांनी या वादाचा गैरफायदा घेत दुकानांची असेल, वाहनांची असेल ती जाळपोळ केलेली आहे. सद्यस्थितीत पाळधी गावात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. सकाळी 6 वाजेपर्यंत ही संचारबंदी असणार आहे. ठिकठिकाणी राज्य राखीव पोलीस दलाचे आणि जिल्हा पोलीस दलाचे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मंत्री gulabrao patil हे सध्या पाळधीमध्ये नाहीयेत, ते प्रशासकीय कामकाजानिमित्ताने मुंबईला असल्याची माहिती आहे. ते आल्यानंतर या घटनेसंदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासनाने तातडीने ऍक्शन घेत सुरुवातीला जाळपोळ असेल ती थांबवली. दगडफेकीची देखील घटना या ठिकाणी घडलेली होती, त्या तरुणांची देखील धरपकड करण्यात आलेली आहे आणि जे संशयित आहेत त्यांचा या साऱ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने सहभाग आहे ते निष्पन्न केलं जात आहे आणि त्या संदर्भात स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे देखील दाखल केले जात आहेत. या साऱ्या प्रकरणासंदर्भातील ज्या काही अपडेट्स असतील या लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. पाहत राहा लोकमत.